मंडळी, आज मी पुरणपोळीची रेसिपी बनवलेली आहे आणि पुरणपोळीची रेसिपी पुरण न वाटता आणि पुरणपोळी न लाटता बनवलेली आहे. तर मी ही रेसिपी कशी बनवली त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा आणि व्हिडिओला एक लाईक, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.
नमस्कार मंडळी, आज आपण पुरणपोळी पुरण न वाटता कशी बनवायची ती रेसिपी पाहूया. तर 300 ग्रॅम मी चणा डाळ घेतलेली आहे. तर ती चणा डाळ मी 3 तास भिजवलेली आहे आणि जवळजवळ आपला बोटाचा एवढा भाग बुडेल म्हणजे नखा एवढा आपल्याला वर पाणी घालून घ्यायचंय. पुरणाला रंग येण्यासाठी थोडीशी अर्धा चमचा एवढी हळद घालून घ्यायची. हळद घातल्याने ना रंग खूप सुंदर येतो पुरणाला. अगदी थोडंसं तेल घालायचंय, कारण पुरण ओतलं जातं म्हणून तेल घालायचं असतं. तर थोडंसं तेल ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. आता ह्याला आपल्याला 3 शिटी काढून घ्यायची, शिजवून घ्यायचे. आणि डाळ भिजवल्याने काय होतं, झटपट आपली डाळ शिजली जाते, म्हणून डाळ शक्यतो भिजवून घ्यायची. आता आपल्याला 3 शिट्या काढून घ्यायच्या. 3 शिट्या होईस्तोवर आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण पीठ पुन्हा पुरणपोळीसाठी पीठ बांधून घेऊया. पीठ मी 2 कप हा मैदा घेतलेला आहे आणि हाच 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर मी प्रमाण बघा, 2 कप मैदा, 1 कप गव्हाचं पीठ असं ह्या पातेल्यात मी घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचंय. तिला रंग येण्यासाठी हळद घालून घ्यायची. तुम्ही फूड कलर पण यूज करू शकता. पीठ आपल्याला सैलसर मळायचंय आणि जसा पाणी लागेल तसा घालून घ्यायचंय. मी सर्वप्रथम पूर्ण 1 कप पाणी घालून घेते बघा. 1 कप पाणी घालून झालं होतं. आता अजून थोडा थोडा पाणी लागणार तसा मी घालत जाते. आणि आता हे असं थोडंसं मळून घ्यायचंय, पुन्हा एकदम मऊ एकदम मळून घ्यायचंय आणि वरून थोडं तेल घालायचंय आणि पीठ असं मळायचंय की तुम्हाला तो हाताला सुटत नाही तोपर्यंत व्यवस्थित मळून घ्यायचंय. आता अजून ह्यामध्ये पाणी लागणार. 1 कप मी अगोदर घातलं होतं, पुन्हा मी 1 कप घेतलं होतं, त्यातलं बघा अर्धा कप घातलं, म्हणजे 1.5 कप पाणी घातलेलं आहे. आणि आता मी हाताने मळून घेते हे.
आता ह्यावर तेल घालून घ्यायचं, अंदाजाने तेल असा घालून घ्यायचं. जवळजवळ 4 चमचे एवढं तेल लागणार ह्याला. आणि तेल घालून पुन्हा मळून घ्यायचं. तुम्ही परातीत पण घेऊ शकता, मला पातेल्यातच मळायला आवडते म्हणून मी पातेल्यात घेतलेलं आहे. तर असं पूर्ण खूप असं दाबून दाबून असं मळून घ्यायचंय आणि असं अगदी एकजीव होईपर्यंत मळून घ्यायचंय. तेल पुन्हा आपल्याला अजून घालायचंय. बघा इतकं सैलसर असं मळायचंय. आता ह्यावर पुन्हा आपल्याला तेल घालून घ्यायचंय. एक 4 चमचे एवढं तेल लागतं बघा. असं मी 2 वेळा इतकं घेतलं तेल. तर तेल घालून पुन्हा असं मळून घ्यायचं, जोपर्यंत आपलं हा पिठाचा गोळा आहे ना तो हाताला असं चिकटत नाही तोपर्यंत आपल्याला हे मळून घ्यायचंय. बघा हा पिठाचा गोळा मस्त मळून झालेला आहे, हाताला चिकटत नाही, मस्त असा मळून झालेला आहे. आता ह्याला आपण रेस्ट करायला ठेवू आणि नंतर तोपर्यंत आपण पुरण बनवून घेऊया. बघा
बघा डाळ किती मस्त शिजलेली आहे. बघा 3 शिट्यामध्ये मस्त शिजलेली आहे आणि रंग पण हळद घातल्यामुळे सुरेख आलेला आहे. आणि त्याचा कट जो आहे तो मी बघा अशा पद्धतीने हा खाली काढून घेतलेला आहे. आता ही पूर्ण गळवून घ्यायची आणि ह्या चाळणीमध्येच हे आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. आता ह्या चाळणीमधूनच आपल्याला हे वाटून घ्यायचे. असं मॅशर घ्यायची किंवा वाटी घ्यायची आणि असं पाडून घ्यायचं चाळणीमधून. अगदी बारीक होतं, आपल्याला वाटायचं टेन्शन नाही, पुरण यंत्रामध्ये फिरवायचं टेन्शन नाही. असंच मॅशरनेच असं फिरवून घ्यायचं आहे. बघा मी सगळं पुरण चाळणीतनं काढून घेतलं. बघा एकदम बारीक असं झालेलं आहे. आता ह्यामध्येच आपल्याला गूळ घालून घ्यायचं आहे. 300 ग्रॅमला जितकं आपली चणा डाळ असते तितकं आपल्याला गूळ घ्यायचं आहे. तुम्ही थोडं कमी जास्त पण घेऊ शकता. आता मी गूळ ह्यामध्येच घालून घेतलेलं आहे. आता मध्यम आचेवर आला सुरुवातीला आपल्याला असं पूर्ण विरघळवून घ्यायचं आहे आणि हे घट्टसर होईपर्यंत आपल्याला हे पुरण शिजवून घ्यायचं. आता आपल्याला हे मध्यम आचेवर गूळ विरघळून घेऊन आणि पूर्ण घट्टसर होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचे मस्त असं.
बघा पूर्ण गूळ विरघळला आहे बघा. आता हे घट्ट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचंय. आणि एक लक्षात ठेवा, आधी फक्त डाळ वाटून घ्यायचे, त्याच्यामध्ये गूळ न घालता आपल्याला वाटून घ्यायचे आणि गूळ मी जसं नंतर घातलं तशा पद्धतीने नंतर घालायचंय. आणि याला जास्त वेळ नाही लागत, लगेचच थोड्या वेळाने घट्ट होतं. आता ह्यामध्ये वेलची पूड घालते, तुम्ही जायफळ पण घालू शकता, दोन्ही मिक्स पण घालू शकता किंवा जायफळ किंवा वेलची पूड असं वेगवेगळं पण घालू शकता. बघा मस्त असं आता हे पुरण आपलं तयार झालेलं आहे. बघा किती घट्ट झालेलं आहे. हा चमचा उभा राहिला म्हणजे समजायचं हे आपलं पुरण तयार झालं. काहीच वेळ लागत नाही आणि किती पातळ होतं आणि लगेच बघा किती घट्ट झालं. आता ह्याला गार करायचं आणि आपण पोळ्या बनवून घ्यायच्या. बघा पुरणाचे मी हे असे गोळे करून घेतले. पीठ पण बघा मस्त मुरलेलं आहे बघा, एकदम मऊ असं झालेलं आहे असं बघा. पोळी न लाटता मी बनवणार आहे, तर बटर पेपरला मी थोडंसं तेल लावून घेतलंय, तेल किंवा तूप काही पण लावायचंय. आणि वरून पण प्लास्टिक एक असेल तर प्लास्टिक घेऊन त्यालाही तेल लावायचंय, किंवा दोन्ही साईडनं बटर पेपर घेतलं किंवा दोन्ही साईडनं प्लास्टिक घेतलं तरी काय हरकत नाही. आता आपल्याला हा एवढा असा गोळा करून घ्यायचाय आणि त्याची अशी थोडीशी अशी वाटी बनवायची. थोडासा हाताला तेल लावून घ्यायचंय, नाहीतर हा पिठाचा गोळा चिकटला जातो. तर ह्यामध्ये हा असं भरून घ्यायचंय, पुरण भरून घ्यायचंय आणि असं सर्वत्र असं गोळा असा पिठाने बंद करून घ्यायचंय बघा अशा पद्धतीने. आता थोडंसं असं हाताने याला पसरवून घ्यायचंय, कडा व्यवस्थित, आणि मग मधलं पुरण ना व्यवस्थित असं मध्ये भरलं जात, पसरलं जातं सगळी साईडनं. हाताने असं पसरवत जायचंय बटर पेपरवर. बघूया अशा पद्धतीने मी पहिल्याच फर्स्ट टाइम अशा पद्धतीने बनवते. बघा अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे. आता ह्यावर प्लास्टिक ठेवून प्लास्टिकला मी तेल लावून घेतलेलं आहे बघा, आणि अशा प्रकारे असा हात फिरवत असं पसरवून घ्यायचंय, गोलाकार देत पसरवायचे. मस्त अशी छान अशी अशी पसरत आहे बघा. जाड पातळ तुम्हाला जितकी हवी तितकी तुम्ही करू शकता. मस्त अशी पुरणपोळी होत आहे बघा.
दोन्ही साईडनं तुम्ही पेपर पण घेऊ शकता, प्लास्टिक पण घेऊ शकता, प्लास्टिक पेपर किंवा बटर पेपर. बघा मस्त अशी बघा मस्त अशी ही आपली पसरवून झालेली आहे. आता हे वरचं प्लास्टिक काढून घ्यायचंय. बघा किती छान अशी गोलाकार अशी पोळी तयार झालेली आहे. बघा आता ही तव्यावर घालून तव्यावर थोडंसं तूप घालून घेतलेलं आहे आणि गॅसची आच मध्यम ठेवायची आहे. त्यावर आता आपल्याला पोळी अशी पलटी मारून घालून घ्यायची आणि हे व्यवस्थित अशी घालून आपल्याला हा पेपर काढून घ्यायचा. बघा थोडासा गरम झाल्यानंतर आपोआप पेपर असा निघाला जातो. बघा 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 एक बाजूला असे बुडबुडे आले ना पोळीला, आपल्याला ही पलटून घ्यायची. बघा किती मस्त होते बघा अशा पद्धतीने केली तर. त्यावर वरून तूप लावायचं. बघा मस्त फुगली आहे बघा. आता पुन्हा ही तूप लावलेल्या वरून आता ह्याला पलटून घ्यायचे आणि ह्या बाजूने पण तूप लावून घ्यायचे. आता ही पोळी झालेली आहे बघा, न लाटता मस्त मऊ लुसलुशीत अशी ही आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. बघा कुठेच फुटलेली नाही बघा अशा पद्धतीने तुम्हीही बनवून बघा अशा पद्धतीने. आता मी ह्या सगळ्या बनवून घेते. आता ही काढून घेते पहिली आणि सगळ्या बनवून घेते बघा.
कशी वाटली तुम्हाला पुरणपोळी न लाटता आणि वाटता ही रेसिपी? तर तुम्ही मला कमेंट्स करून नक्कीच सांगा. आणि अशा पद्धतीने पुरणपोळ्या बनवून बघा, अगदी सॉफ्ट अशा पुरणपोळ्या ह्या होतात. तर अशा पद्धतीने बनवा आणि मला सांगा कमेंट्स करून चांगल्या झाल्या का. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.